हो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस असून या निमित्तानं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला देणगी देऊन मदत करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय या आव्हानाला तात्काळ प्रतिसाद देत शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला दिला आहे आमदार देवेंद्र कोठे यांनी गतवर्षी देवेंद्र फडणवीस यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर शहरातल्या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना चोपन्न हजार वयांचं वाटप केलं होतं यंदा पंचावन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटप करण्याचं नियोजन केलं असून या वयांचं अनावरण दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं या अनावरण प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे उपस्थित होते मुख्यमंत्र्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत वैयक्तिक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्याकडे सुपूर्त करणार असल्याचं पत्र देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं आहे हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरच काही